हे वाक्य मी अक्कलकोटला गेल्यावर माझ्या आयुष्यातील कोणतीही पूर्वकल्पना न ठेवता वाचले आणि तेव्हापासून माझ्या गुरुवरचा विश्वासच वाढत गेला. तेव्हा मी पुण्यात एका खोलीत राहिलो होतो. तो काम करत असल्याने शनिवार रविवार असे प्रसंग आले. असा प्रसंग आला की मी जेवण करून आलो आणि माझ्या खोलीत बसलो होतो. मध्यंतरी माझ्या खोलीचा साथीदार आला आणि म्हणाला, उद्या आपण अक्कलकोटला जातोय, येशील का? मी आपोआप हातवारे केले. दुपारी बारा वाजता अक्कलकोट येथे आलो. वाहतूक स्टँडवर उतरलो. वाहतुकीतून उतरलेले प्रवासी सोडले तर आजूबाजूला कोणीच नव्हते. तिथे आम्हाला एक काका भेटले, ज्यांनी आम्हाला भक्त निवास येथे सोडले. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही अभयारण्यात गेल्यावर माझा विचार प्रवेशाकडे गेला आणि तिथे मला हे वाक्य दिसले. नंतर दर्शन घेण्यासाठी आत गेलो. दर्शन घेतल्यानंतर तेथील मंत्री महाराजांनी मला गुरूंच्या चरणी पुष्पहार अर्पण केला. तीन चार जण तिथे असताना मला फक्त उत्पादने द्यायची. माझे सोबती देखील चकित झाले. त्या क्षणापासून पुढे एक रात्री बळकटीची गंभीर क्षेत्रे असल्याचे निष्पन्न झाले, कारण अत्यंत मास्टरने माझ्यावर दयाळूपणा दाखवला. त्यानंतर माझ्या अनेक भेटी झाल्या. गुरुवर विश्वास ठेवा, फायदेशीर गोष्टी करा, तो तुम्हाला कधीही सोडणार नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे वाक्य स्वामी समर्थ महाराज यांचे आहे. यांच्या नावातच भक्तांचे प्रेम दिसून येत आहे. स्वामी समर्थ हे श्री गुरु दत्ताचा अवतार आहे. स्वामी समर्थांची असलेली एक गुणिता म्हणजेच त्यांच्या जीवनाची सत्यता. ते प्रत्येक भक्तांच्या अंतःकरणातील सत्य बघत होते. त्यामुळेच ते कोणत्याही रूपात, कोणत्याही स्थितीत आपल्याला मदत करू शकत होते. स्वामींच्या उपस्थितीची अनुभूती घेणाऱ्याला त्या ज्ञानाचा, त्या आशीर्वादाचा आणि त्या प्रेमाचा जीवनात अनमोल ठेवा मिळतो. माझ्या जीवनातील एक अतिशय मोठा आणि सकारात्मक बदल स्वामींच्या आशीर्वादामुळेच झाला. एका कधीही न संपणाऱ्या अंधारात मी आहे असे वाटत असताना स्वामींच्या कृपेने आयुष्याला एक नवीन दिशा मिळाली. त्यांचे शब्द, जो भटकतो तोच आढळतो, हे लक्षात ठेवून मी खूपच अधिक आत्मविश्वासाने, धैर्याने आणि सातत्याने माझ्या कामात लागलो. स्वामींच्या मार्गदर्शनामुळेच मी जीवनाच्या ताणतणावापासून मुक्त होऊ शकलो. आम्ही समर्थांच्या भक्तिरूपी मार्गदर्शनाचा अनुभव हे जीवनातील एक अनमोल भेट आहे.
त्यांचा आशीर्वाद, त्यांचे चमत्कार आणि त्यांचे अतुलनीय प्रेम माझ्या जीवनातील एक अत्यंत गोड व अविस्मरणीय अनुभव बनला. त्या अनुभवाने मला हे शिकवले की आयुष्य कितीही कठीण असो, स्वामींच्या कृपेने आणि त्यांच्या आशीर्वादाने आपण सर्व अडचणींवर मात करू शकतो. swami समर्थांच्या चरणी माझे सर्व काही समर्पित आहे आणि मी नेहमी त्यांच्या कृपेची आशीर्वाद घेत राहीन. श्री swami समर्थ. जय जय swami समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. swami महाराज की जय.